वापरलेले कपडे कालांतराने जुने झाल्यानंतर आपण ते टाकून देतो किंवा फेकून देतो. असे हे जुने पाने झालेले कपडे टाकून न देता आपण त्यांचा कशा प्रकारे उपयोग करू शकतो तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बऱ्याचशा ज्या काही महिला आहेत किंवा गृहिणी आहेत ना, लहान बाळाचे किंवा लहान मुलांचे सुद्धा कधी कपडे टाकून देत नाहीत, तर त्या इथं ते कपडेसुद्धा घेऊ शकतात. तर मी इथं पेटीकोटची उलट्या बाजूने इथं मधोमध रबर बँड लावून घेतलेला आहे. त्यानंतर झालरची बाजू आतमध्ये टाकून घेतली, नाडीची बाजू वर ठेवलेली आहे. जुने पाने जेवढे पण कपडे आहेत ना घरामध्ये ते अशा पद्धतीने मी इथं फोल्डिंग करून टाकून घेतलेला आहे. नाडीचा जो काही भाग आहे तो असा गोलाकारमध्ये इथं खेचून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथं नाडीची घट्ट अशी गाठ बांधून घेतलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने मी इथं जुन्या परकरचा वापर करून आणि जुन्या जेवढे काही कपडे आहेत ते कपडे इथं आतमध्ये टाकून अशा पद्धतीने एक सोफ्यावरती ठेवण्यासाठी एक छान असा पिलो बनवलेला आहे. तुम्ही सुद्धा घरामध्ये जुने पाने जेवढे कपडे असतील जे तुम्ही टाकून देत नसाल असे सुद्धा कपडे तुम्ही इथं घेऊ शकता, त्यांचा उपयोग करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.